नमस्कार. सायलीला लहान मुलाला पळवण्याबाबत अटक झालेली असते, त्यामुळे अर्जुन खूपच अस्वस्थ असतो. अर्जुन आणि चैतन्य खूपच घाबरलेले असतात. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, मी काहीही केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया महिपतशी बोलत असते. प्रिया महिपतशी बोलत असताना ती म्हणत असते, अरे वा, एक नंबर खेळ खेळलात. म्हणजे तिला संपवण्यापेक्षा तिला जेलमध्ये टाकलं ते अगदी बरोबर केलं. म्हणजे अर्जुनचं या केसवरचं लक्ष तुम्ही विस्कळीत केलं. खरंच खूपच छान वाटलं मला. काय आहे ना महिपत सर आणि साक्षी, आता आपल्याला लवकरात लवकर एक एक खेळ खेळावा लागणार, जेणेकरून ती सायली कायमची जेलमध्येच अडकली पाहिजे. हे ऐकून मात्र अश्विनचे धाबेच दणाणतात, कारण अश्विन हे सर्व मागे उभा राहून ऐकत असतो. प्रिया मात्र खूप काही बोलत असते. तेव्हा अश्विनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. प्रिया म्हणत असते, एकदा जर का ती सायली संपली की कायमची आपल्या आयुष्यातून सगळ्याच गोष्टी संपल्या. हा अर्जुन तर पूर्णपणे एकटा पडेल आणि तो डिप्रेशनमध्ये जाईल. त्यामुळे तो मधुभाऊंची केस काही लढणार नाही आणि साक्षी यातून सही सलामत सुटेल. आणि प्रिया फोन ठेवते. तेवढ्यात मात्र अश्विन प्रियाचा हात धरतो आणि प्रियाला उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावतो आणि प्रियाला म्हणतो, खरंच मला लाज वाटते तुझी. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. अगं असं वागताना जरा सुद्धा विचार केला नाहीस? अगं जरा तरी विचार करायचा ना, सुभेदारांच्या प्रतिष्ठेला किती धक्का लागू शकतो. मला आजपर्यंत असं वाटत होतं तन्वी की तू योग्य आहेस, पण नाही तन्वी, तू योग्य नाहीस, तर तन्वी तू खोटारडी आहेस आणि तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीला धडा शिकवलाच पाहिजे. आता तर मी गप्प राहूच शकत नाही तन्वी. जोपर्यंत मी तुला धडा शिकवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रिया म्हणते, अश्विन प्लीज शांत हो. तेव्हा अश्विन कसलाही विचार न करता प्रियाचा हात धरतो आणि प्रियाला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. अश्विन जेव्हा प्रियाला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो तेव्हा मात्र प्रियाचे धाबेच दणाणलेले असतात. प्रियाला काय करावं ते सुचत नसतं.
प्रिया खूपच हादरलेली असते आणि त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, काय चाललंय तुझं? तू मला असं पोलीस स्टेशनमध्ये का घेऊन आलास? त्यावेळेला अश्विन बोलतो, तुला जर का सायली वहिनीला जेलमधून बाहेर काढायचं नसेल तर तुझा आणि माझा संबंध संपला हे मात्र तू लक्षात ठेव. आता तू बघ, तुला सुभेदारांच्या घरात राहायचं आहे की तुला कायमचं आमच्यापासून लांब जायचं आहे. हे बघ, मी काहीही सहन करेन पण माझ्या घरच्यांना त्रास झालेला सहन करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा प्रिया पोलीस स्टेशनमध्ये म्हणते, अश्विन तू माझ्यावरती जबरदस्ती करू शकत नाही. त्यावेळेला अर्जुन आणि चैतन्य अश्विन जवळ जातात आणि त्यांना म्हणतात, काय झालं अश्विन, हे पोलीस स्टेशन आहे, इथे येऊन अशी भांडणं कशाला करताय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा रे तुला माहिती नाही या बाईने काय केलंय ते. खरंच हिला माझी बायको म्हणायची मला लाज वाटते, लाज. दादा मला कळतच नाही बाई कश कधी सुधारणार ती. मुळात या बाईचं वागणं मला पटतच नाही. नाईलाज होतो माझा, नाईलाज. पण मला शांत राहून चालणार नाही दादा, मला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे म्हणून मी या बाईला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये आणलंय. दादा अरे तुला माहिती तरी आहे का, मैपतशी आणि त्या साक्षीशी बोलताना मी हिला पकडलंय. सायली बहिणीला जेलमध्ये यांनीच टाकलंय, यांचाच प्लॅन आहे. हे ऐकून मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, काय प्रिया, जर का हे खरं असेल तर लवकरात लवकर साक्ष मागे घे आणि इन्स्पेक्टरांना सांग की सायलीने काहीच केलं नाही, आणि जर का सांगितलं नाहीस तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा तू कशाला काळजी करतोस, मी आहे ना. ही कशी साक्ष मागे घेत नाही ते मीच बघतो. नाही ना हिला साक्ष मागे घ्यायला लावली तर नावाचा अश्विन नाही. प्रिया लवकरात लवकर साक्ष मागे घे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे बघ अश्विन, मी काहीच केलेलं नाही आणि मी साक्ष मागे घेणार नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ठीक आहे, तू जर का साक्ष मागे घेतली नाहीस तर मात्र तुझ्या हातात घटस्फोटाचे पेपर असतील. तेव्हा लगेच प्रिया पोलिसांजवळ जाते आणि इन्स्पेक्टरांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब मी स्वतः या केसबाबत साक्ष देते की सायलीने कोणत्याही मुलाला पळवून नेत नव्हती, तिने कोणालाही पळवून नेण्याचा प्रयत्न केला नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही कोण? आम्ही तुमची साक्ष अशी ग्राह्य धरू शकत नाही, प्लीज तुमचं नाव सांगा. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मी तन्वी अश्विन सुभेदार, सायलीची लहान जाऊ. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, इन्स्पेक्टर साहेब मला कळतंय, पण माझ्या बायकोचं बोलणं मी स्वतःच्या कानाने ऐकलंय, कोणतीही खोटं साक्ष माझी बायको देत नाही आहे. सायली वहिनीनी काही केलं नाही, तिला हे सर्व करायला महिपत आणि साक्षीने मुद्दामून घडवून आणलेला आहे, जेणेकरून सायली वहिनी जेलमध्ये जाईल आणि अर्जुन दादा डिप्रेशनमध्ये, जेणेकरून ही सर्व केस ती ती सगळेजण जिंकतील. तेव्हाच तर त्यांचे प्रयत्न चालू आहेत. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना बोलतात, प्लीज त्यांना बाहेर आणा. जेव्हा हवालदार साहेब जेलचं कुलूप उघडतात तेव्हा सायली अर्जुनला येऊन मिठी मारते आणि ती रडायलाच लागते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्हाला रडायची गरज नाही, तुम्ही अर्जुन सुभेदार याची बायको आहात, त्या पद्धतीने तुम्ही स्ट्रॉंग राहा, तुम्ही कसे काय रडू शकता? मिसेस सायली एक गोष्ट लक्षात ठेवा, हे असं वागणं मला तुमचं पटत नाही आहे. तेव्हा मात्र सायली बोलते, खरं सांगू का अर्जुन सर, माझंच चुकलं, मी कोणत्याही गोष्टी भावनेच्या आहारी जाऊन करायला नकोत, पण मी जे काही वागते ते चुकीचं वागतेय, मला हे असं वागायला नकोच होतं, खरंच मला माफ करा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पुरे झालं मिसेस सायली, कशाला कोणत्याही गोष्टीचा ताण करताय आणि तसंही ताण घेऊ नका. तेव्हा लगेच सायली प्रियाजवळ जाते आणि प्रियाला उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावते आणि प्रियाला म्हणते, लाज नाही वाटत, सुभेदारांच्या घरची सून आहेस ना, तरी सुद्धा आपल्या घराण्याला लोक नावं ठेवतील, मीडिया समोर अर्जुन सरांना तोंड कशी पडावं लागेल, त्यांना उत्तर देणार देता येणार नाहीत, या सर्व गोष्टींचा विचार केलास? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली काय बोलताय तुम्ही, खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींचा तिने विचार केलाच असणार आणि तिला तर हेच हवं होतं ना मिसेस सायली. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रिया या वेळेला तू जे काही वागलेस ते चुकीचं वागलेस आणि या वेळेला मात्र मी तुला सोडणार नाही. या वेळेला तू माझ्याशी पंगा घेतलायस, मला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलायस, पण आता मात्र मी तुला सोडूच शकत नाही. नाही ना तुला तुझी लायकी दाखवली तर नावाची सायली अर्जुन सुभेदार नाही. आणि त्यावेळेला अर्जुन, सायली, चैतन्य आणि अश्विन सुद्धा हात मिळवणी करतात. तेव्हा प्रिया एकटी पडलेली असते. त्यावेळेला लगेच अश्विन प्रियाला बोलतो, मनातून उतरलीस तू आज, तू घराण्याचा आपला विचारच करत नाहीस, तुझ्या मनाला जे पटेल ते वागतेस. तन्वी कारस्थानं करण्यात एक्सपर्ट आहेस तू आणि तुला कारस्थानं करायला जाम आवडतात, हे मला आता कळूनच चुकलंय. खरं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर तन्वीची ही सगळं कारस्थानं सगळ्यांसमोर आणत सायली अर्जुन तिला जेलमध्ये पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.